नमस्कार. चला, आज तुम्हाला घेऊन जातो एका चहा भजी डेस्टिनेशनला. सायकल, बाईक किंवा कार प्रेमींसाठी भन्नाट ठिकाण. भटक्या लोकांसाठी चहा मारायची जागा, तर कुटुंबासाठी एक छोटासा निसर्ग ब्रेक. पुण्यापासून फक्त 30 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे एक भन्नाट ठिकाण, पाबे घाट. पुण्यातून खडकवासला धरण ओलांडल्यावर पानशेत रस्त्याला सिंहगडाचं दर्शन घेत खानापूर गाठावं. थोडं पुढे गेलात की कानडे कडबा कुट्टीजवळ पानशेत रस्ता सोडून डावीकडे वळावं. बस आता फक्त निसर्ग अनुभवावा. वळणावळणाच्या रस्त्याने आपण पोहोचतो थोपटेवाडीत. गावाकडची अस्सल मटकी भेळ किंवा ओली भेळ खायची असेल तर इथे जरूर थांबा. आम्ही भेळेचा अगदी पोटसोक्त आनंद घेतला. नेहमीपेक्षा वेगळ्या अँगलने आणि तेही पोल्युशन फ्री वातावरणात हा सिंहगड अजूनच उत्तुंग दिसतो. असं म्हणतात, sometimes journey is more beautiful than the destination. पण इथे जर्नी आणि डेस्टिनेशन दोन्हीही अगदी सुंदर अनुभव देणाऱ्या गोष्टी आहेत. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जातं, गुलाब जाई जुई मोगरा फुलवित.
ह्या शेत शिवारातल्या खळाळत्या पाण्यात मिहीर सोबत आम्ही सुद्धा अगदी लहान झालो आणि मनमुराद खेळलो. पाबे घाट खिंडीच्या साधारण 500 मीटर अलीकडे रस्ता थोडासा खडबडीत आहे. बाकी इथपर्यंतचा रस्ता अतिशय सुंदर आहे. आणि खिंड ओलांडून आपण पोहोचलो आहोत पाबे घाटाच्या व्ह्यू पॉइंटला. खिंडीतून या डोंगर रांगेवर चालत जाता येतं. तिथे महादेवाचं एक छोटंसं मंदिर आहे. समोर क्षितिजावर धुक्यात शिवाजी महाराजांचे लाडके दोन अभेद्य किल्ले आहेत, तोरणा आणि राजगड. वातावरण स्वच्छ असेल तर इथून या दोन्ही किल्ल्यांसोबत पुरंदर किल्लाही दिसतो. इथे आलं की रोजची धावपळ विसरायला होते. मग एखादी शांत जागा हेरून हिरवाईची चादर पांघरलेला हा सह्याद्री निहाळत स्वतःशीच गप्पा माराव्यात. या खोऱ्यामध्ये अनेक पक्षी आणि प्राणी आहेत. मोरांचा आवाज इथे नेहमीच साद घालत असतो. अशा वातावरणात चहा भजी मिळणं म्हणजे लईच भारी सुख. चाय भजी तो बस बहाना था, आपको सह्याद्री जो घुमाना था. पाबे घाट ही प्रत्यक्ष येऊन अनुभवण्याची गोष्ट आहे. नक्की या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चला पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत पुनर्मिलनाय.